श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या दिवशी आलेली आहे आणि मकर संक्रांतीमध्ये आपण स्त्रियांना कोणत्या वाणवस्तू देऊ शकतो. आणि या व्हिडिओमध्ये आपण सर्वात कमी म्हणजेच दहा रुपयाच्या आतील वाणवस्तू ज्या की सौभाग्यवती स्त्रियांना देऊन आपण आपलेही सौभाग्य वाढवू शकतो व ज्या स्त्रियांना आपण ते दान देत आहेत त्यांचं देखील सौभाग्य वाढवण्यासाठी त्यांना देखील मदत होईल. तर या व्हिडिओमध्ये जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू. तर मकर संक्रांती ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये बुधवारी या या दिवशी आलेली असून मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून पंधरा मिनिटांनी चालू होत आहे व सहा वाजून पंधरा मिनिटांनी संपत आहे. म्हणजे तीन तास मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा आहे. या टाईममध्ये आपल्याला वाण द्यायचे आहे. तर मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारीपासून सुरू होतो, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी चालू होऊन रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांत असते. तर या कालावधीमध्ये स्त्रिया एकमेकींच्या घरी जाऊन त्यांना हळदी कुंकाचे वाण देऊन त्यांना सौभाग्य वाढीसाठी व आपले सौभाग्य वृद्धांग वृद्धिंगत व्हावे यासाठी वाण वस्तू देत असतात. तर हा सण स्त्रियांचा खूप आवडता सण आहे, कारण या मकर संक्रांतीच्या निमित्त निमित्ताने का होईना प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातून किंवा आपल्या घरातील कामातून थोडासा वेळ भेटतो व एकमेकींना भेटून त्या खूप काही गोष्टींची किंवा वाणांची देवाणघेवाण करतात. एकमेकींचं सौभाग्य वाढावं यासाठी देवांकडे प्रार्थना करत असतात. तर जाणून घेऊया मकर संक्रांतीमध्ये अशा कोणत्या वाणवस्तू आहेत ज्या की तुम्ही देऊ शकता. तर पहिली वस्तू म्हणजे सौभाग्यवाढीसाठी पहिली वस्तू म्हणजे आपल्या भांगामध्ये भरणारा सिंदूर. सिंदूर हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सिंदूर लावल्याने आपल्या पतीचे आयु आयुष्य वाढते व आपण अखंड सौभाग्यवती राहू अशी प्रेरणा आपल्याला त्या सिंदूरमधून मिळत असते. तर सिंदूरचा कोरडा सिंदूर किंवा ओला सिंदूर कोणताही आणला तुम्ही तरी तुम्हाला दहा रुपयाच्या आत मिळून जाईल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गजरा. गजरा आर्टिफिशियल गजरा जो की खूप सुंदर दिसतो आणि त्यामुळे स्त्रियांचे सौंदर्य वाढते व हा देखील एक सौभाग्याचे प्रतीकच आहे. गजरा देखील सौभाग्याचे प्रतीकच आहे. तर तिसरी गोष्ट म्हणजे नखपॉलिश म्हणजेच नेलपेंट. हाही म्हणजे ज्या स्त्रिया सौभाग्यवती आहेत त्यांच्या सौंदर्यामध्ये वाढ होणे किंवा नेलपेंट लावल्यामुळे त्यांचे नखं देखील खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात व त्यांचे सौभाग्य अजून जास्त फुलून दिसते. आणि त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे मेहंदीचा कोन. मेहंदी मेहंदी ही आपल्या हातावर लावल्याने तिचा जेवढा रंग दाट येतो तेवढा आपल्या नवऱ्याचे आपलं प्रेम जास्त आहे असे म्हणतात. तर मेहंदी देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता आणि तो दे ते देखील दहा रुपयाच्या आत येऊन जाईल. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे बांगड्या बांगड्या ह्या तर सौभाग्याचे प्रतीकच आहे. बांगड्या तुम्ही लाखाच्या बांगड्या विशेष करून तुम्ही वाणामध्ये देऊ शकता किंवा मग हिरवा चुडा हा देखील सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, तर हिरव्या बांगड्या देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि टिकल्याचे पॉकेट किंवा टिकल्याची डब्बी हे झाले सहावे वाण, त्यामुळे देखील आपले सौभाग्य वाढते. त्यानंतर सातवे वाण म्हणजे हळदी कुंकू. हा सणच हळदी कुंकाचा आहे. जर तुम्ही या दिवशी हळदी कुंकाचे वाण दिले तर अजूनच अप्रतिम होईल. आणि आठवी वस्तू म्हणजे आठवी वस्तू म्हणजे पंती किंवा दिवा, जो की आपण देवासमोर लावतो, त्यामुळे आपले घर प्रकाशमय होते. नववे वाण आहे ब्लाऊज पीस किंवा अस्तर, जे की प्रत्येक स्त्रियांच्या उपयोगामध्ये येते. आणि दहावे वाण म्हणजे दहावे वाण म्हणजे काळे मणी, जे की आप प्रत्येक बाई आपल्या पोतीमध्ये किंवा ते देखील एक सौभाग्याचे खूप मोठे प्रतीक आहे. वाणामध्ये तुम्ही त्यांना मण्यांचे गुच्छे देऊ शकता. आणि अशा प्रकारे मकर संक्रांतीमध्ये तुम्ही आपली संक्रांत खूप चांगल्या प्रकारे साजरी करू शकता व छान छान अशा वाण वस्तूंच्या आयडिया अजूनही मी तुम्हाला सांगेल व पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मकर संक्रांत ही कधी आली आहे, तिचे पुण्यकाळ कोणता आहे व मकर संक्रांत का साजरी केली जाते याबद्दल विशेष माहिती देईल. तर श्री स्वामी समर्थ.